सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर शहराच्या नजीक असणाऱ्या कासारा दुमाला या ठिकाणी आदर्श सरपंच राजाभाऊ त्रिभुवन सोशल ग्रुप, रमाई महिला मंडळ आणि भीमजयंती उत्सव समिती यांच्या वतीनं गुरुवारी 18 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता महामानव प्रज्ञा सूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या निमित्तानं भव्य अशा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ढोल ताशांच्या गजरात भीमगर्जनेसह भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. मिरवणुकीची सुरुवात सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजीत भाऊ थोरात यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली आहे. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ भाऊ आरगडे तसेच भीमजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सर्जेराव सोनवणे, उपाध्यक्ष गोकुळ वाघमारे, खजिनदार अविनाश कदम, अमित त्रिभुवन, कार्याध्यक्ष विनोद त्रिभुवन तसेच सहकार्य अध्यक्ष स्वप्नील निगडलमल, सचिव किरण गायकवाड, सहसचिव शुभम गायकवाड आणि भीमजयंती उत्सव समितीला विशेष मार्गदर्शक राष्ट्रीय दलित पॅन्थर कार्याध्यक्ष प्रकाश वाघमारे, ग्रामपंचायत गोटेवाडी सदस्य संतोष घेगडलमल, सामाजिक कार्यकर्ते सुनील कदम, भोलेनाथ पतसंस्था संचालक अर्जुन गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते पारुबाई रुपवते, संतोष डगळे सर, सयाराम त्रिभुवन, राष्ट्रीय दलित पॅन्थरचे शहर अध्यक्ष राजूभाऊ खरात, गणराज्य संघाचे शहर अध्यक्ष किशोर चव्हाण आदी कार्यकर्ते आणि मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित होते.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज आपण खूप उत्साहात सर्व तालुक्यात कसारा दुमालामध्ये साजरी करत आहोत. ही 133वी जयंती साजरी करत असताना राजाभाऊ ग्रुप, त्याचप्रमाणे भीम जयंती उत्सव समिती तसंच रमाई महिला मंडळ कसारा दुमाला यांनी खूप सुंदर असं नियोजन या जयंतीच्या निमित्ताने केलेलं आहे. हे माझ्या मते हे 13वं वर्ष आणि गेल्या 13 वर्षापासून आपण या जयंतीचं इथं चांगल्या पद्धतीने नियोजन करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं आणि जो संदेश दिला की संघटित व्हा, शिका आणि संघर्ष करा, आणि ह्या संविधानामुळं आज आपल्याला सर्व हक्क हे मिळालेले आहेत आणि हे हक्क मिळाल्यामुळं आज आपण एक चांगल्या पद्धतीने या समाजामध्ये नांदत असताना आपल्याला सर्व सुखसोयी, सर्व गोष्टी मिळत आहे. आज आपण बघतोय की संविधानाच्या बद्दल खूप वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जातात, संविधान अडचणीत आल्यासारखं आपल्याला दिसतंय. तर ज्या गोष्टीमुळं आपल्याला सर्व हक्क मिळालेले आहेत त्या संविधान वाचवणे हे काळाची गरज आहे आणि ते आपण वाचवलं पाहिजे असं मला नक्की वाटतंय. मी आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 133वी जयंतीनिमित्त राजाभाऊ त्रिभुवन सोशल ग्रुप, रमाई माता महिला मंडळ, त्याचप्रमाणे भीम जयंती उत्सव समिती यांच्याकडून कासारा दुमाला गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 33वी जयंती उत्साहात पार पाडत आहे. या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे 13 तारखेला 13 एप्रिल रोजी रात्री भीम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे सकाळी 14 तारखेला सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, त्यानंतर अण्णाभाऊ साठे यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. त्याचप्रमाणे संध्याकाळी दरवर्षीप्रमाणे रामनवमी सप्त्यामध्ये यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने महापंगत या भीम जयंती उत्सव समितीच्या मार्फत तसेच रमाई माता महिला मंडळ व राजाभाऊ त्रिभुवन सोशल ग्रुप यांच्याकडून देण्यात आला. आणि आज या भीम जयंती उत्सव समितीचा हा शेवटचा दिवस, सांगता कार्यक्रम होण्याचा शेवटचा दिवस, त्यानिमित्ताने आपण मोठी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या मिरवणुकीसाठी आपले सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब थोरात यांचंही मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे इंद्रजित भाऊ थोरात यांचंही या ठिकाणी मिरवणुकीसाठी त्यांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचंही सहर्ष आभार. त्यानंतर नवनाथ भाऊ आरगडे यांचाही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भीम मिरवणूक आयोजित करण्यात आली होती, त्यासाठी त्यांची उपस्थिती लाभली, त्याबद्दल त्यांच्याही. त्यानंतर किशोर चव्हाण, विजूभाऊ पवार या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही मनापासून धन्यवाद. त्यानंतर संजयताई खरात या खरे आणि त्यानंतर मोकताई यांचंही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दलही त्यांचे भीम जयंती उत्सव समितीच्या वतीने मी त्यांचे सहर्ष स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी होत असताना संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशात ही जयंती साजरी होत आहे. कासारा दुमालामध्ये सरपंच राजाभाऊ त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मित्र प्रकाश वाघमारे आणि त्यांचा सर्व ग्रुप ही जयंती सातत्याने त्यांचं दरवर्षी ते साजरी करतात. या जयंतीला आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. राजाभाऊ त्रिभुवन आणि लल्लू वाघमारे यांनी जो उपक्रम चालू केलेला आहे की गावाला पंगत द्यायची आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून, हा एकदम सुस्त आणि चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाला आमच्या सदिच्छा आणि 133व्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा.
जय भीम, जय शिवराय. मी भीमानुयायी अश्विनी गायकवाड. आज रमाई महिला मंडळ व राजूभाऊ सोशल ग्रुप यातर्फे 3 दिवस जयंती साजरी करण्यात आली. आज 18 तारीख या दिवशी आम्ही भव्य मिरवणूक ठरवली. 3 दिवसापासून हा कार्यक्रम चालू होता. त्यामध्ये आज ह्या भव्य मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. त्यासाठी सर्व भीम अनुयायी व सर्व रमाई महिला मंडळ यासाठी उपस्थित झालेले आहे. त्यामुळे सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भीमजयंती उत्सव समितीने अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे आणि आम्हाला राजाभाऊ त्रिभुवन सरपंच आणि वाघमारे दादा, प्रकाश वाघमारे दादा यांनी आम्हाला कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं, त्यासाठी मी त्यांची आभारी आहे. तसेच सर्व भारतात नव्हे तर जगामध्ये साजरी केली जाणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पूर्ण देशभरात अतिशय उत्साहाने साजरी होत आहे आणि आज कसारा दुमाला येथेही खूप छान असं नियोजन केलेलं आहे. तर मी सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करते, थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.